अंबानी केवळ भारतातीलच नव्हे तर आशियातील सर्वात श्रीमंत परिवार. mukesh ambani यांनी तर फोर्ब्सच्या जगातील सर्वात श्रीमंत माणसांच्या यादीत दहावं स्थान पटकावले. त्यामुळे Reliance उद्योग असो किंवा अँटिलिया टॉवर असो, अंबानी घराण्याविषयी आपल्या सर्वांच्याच मनात एक कुतूहल असतं. mukesh ambani यांचे धाकटे चिरंजीव anant ambani यांचा प्री वेडिंग सोहळा जामनगर येथे नुकताच पार पडला. या सोहळ्याला देशातीलच नव्हे तर जगभरातील अनेक सुपरस्टार, सेलिब्रिटी, उद्योजक आणि राजकारणी उपस्थित होते. सगळीकडे या सोहळ्याची चर्चा होती, पण या चर्चेतच आणखी एक विषय होता, तो म्हणजे vantara पशुसंग्रहालय. आपल्या प्री वेडिंग सेरेमनीच्या निमित्ताने anant ambani यांनी या प्रकल्पाचं उद्घाटन केलं आहे. असं म्हणतात की vantara हे जगातील सर्वात मोठं पशुसंग्रहालय आणि पुनर्वसन केंद्र आहे. पण नेमकं कसं आहे vantara, या प्रकल्पाची वैशिष्ट्य काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. जामनगर गुजरात राज्यातील या शहराचं आणि अंबानी परिवाराचं एक वेगळंच नातं आहे. कोकिलाबेन अंबानी यांचं हे माहेर आहे. शिवाय धीरूभाई अंबानी यांचीही कर्मभूमी आहे. Reliance उद्योग समूहाने जामनगर येथे जगातील सर्वात मोठी ऑइल रिफायनरी उभारली आहे. या रिफायनरीमुळे हे शहर वर्ल्ड्स ऑइल सिटी म्हणून ओळखलं जातं. कुठल्याही रिफायनरीच्या शेजारी वृक्ष लागवड करणं अनिवार्य असतं. त्यानुसार Reliance ने आपल्या रिफायनरीच्या शेजारी ग्रीन बेल्ट उभा केला आहे, जो गुजरात ग्रीन बेल्ट म्हणून ओळखला जातो. याच ग्रीन बेल्टमध्ये तब्बल तीन हजार एकर जागेत vantara पशुसंग्रहालय आणि पुनर्वसन केंद्र उभारण्यात आलंय. anant ambani यांच्या संकल्पनेतून तर Reliance इंडस्ट्रीज आणि Reliance फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम सुरू करण्यात आलाय. एवढ्या विस्तीर्ण प्रदेशात संपूर्ण वन्यजीवांसाठी उभारण्यात आलेला अशा प्रकारचा देशातील पहिलाच प्रकल्प आहे. सर्व प्रकारचे प्राणी, पक्षी, साप अशा सर्व प्राण्यांसाठी अनुकूल असं वातावरण तयार करून त्यांचं संवर्धन करणं हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. केवळ भारतातीलच नव्हे तर जगभरातील दुर्लक्षित किंवा दुर्मिळ होत चाललेल्या प्रजातींचे प्राणी इथं आणून त्यांची देखभाल करण्यात येणार आहे. याच उद्देशाने कोरोना काळात या प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली. या प्राण्यांच्या गरजांचा सखोल विचार करून त्यांच्यासाठी आवश्यक असणारं वातावरण आणि इतर सोयीसुविधा इथं उभारण्यात आल्या आहेत. विशेषतः जे प्राणी अपघातात किंवा एखाद्या दुर्घटनेत सापडले आहेत अशा प्राण्यांना येथे आणून त्यांच्यावर उपचार केले जातात. या प्रकल्पाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे हत्तींसाठी असलेलं अद्ययावत रेस्क्यू सेंटर. हस्तिदंताची तस्करी आणि त्यासाठी केली जाणारी हत्तींची शिकार हा नेहमीचा चिंतेचा विषय राहिला आहे. शिवाय सर्कस हा मनोरंजनाचा प्रकार आता काळानुसार लोप पावत चाललाय. अशा वेळी सर्कसमध्ये काम करणाऱ्या हत्तींचं काय करायचं हा प्रश्न नेहमीच मालकांना सतावत असतो. अशा हत्तींसाठी येथे पोर्टेबल एक्सरे आणि लेझर मशीन, पॅथॉलॉजी लॅब आणि हायपरबेसिक ऑक्सिजन चेंबरसोबत प्रगत वैद्यकीय सुविधांनी सुसज्ज असलेलं हे एलिफंट हॉस्पिटल उभारण्यात आलंय. प्रकल्प सुरू केल्यापासून आजवर दोनशे हत्तींना वाचवण्यात यश आलंय. या हत्तींसाठी येथे हायड्रोथेरपी पूल, एक मोठा हत्ती जकुझी आणि मुलतानी मिट्टी मसाज देणारा स्पा अशा विविध सुविधा आहेत. या हत्तींची देखभाल करण्यासाठी पशुवैद्यक, पोषणतज्ज्ञ आणि पॅथॉलॉजिस्ट असे एकूण पाचशे कर्मचारी येतात. या दोनशे हत्तींसह इतर दोन हजार प्राण्यांना वाचवण्यात आजवर यश आलंय. यामध्ये विशेषतः गेंडा, बिबटे आणि मगरी अशा त्रेचाळीस विविध प्रजातींचा समावेश आहे.
त्यांची देखभाल करण्यासाठी येथे एकवीसशे कर्मचारी तैनात आहेत. या प्राण्यांसाठी इथे I C U, M R I, C T scan, X ray, ultrasound, endoscopy, dental scalers, lithotripsy, dialysis आणि शस्त्रक्रियेदरम्यान थेट व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी प्रगत तंत्रज्ञान अशा विविध सुविधा इथे आहेत. याशिवाय प्राणी आणि इतर सजीवांवर रिसर्च करण्यासाठी अद्ययावत रिसर्च सेंटर आणि शैक्षणिक संस्था देखील उभारण्यात आल्या आहेत. vantara या प्रकल्पात बचाव केलेल्या प्राण्यांच्या केवळ तात्काळ गरजांचा विचार न करता त्यांच्या संपूर्ण पुनर्वसनाची सुविधा देखील येथे उभारण्यात आली आहे. भारतातील विविध पशुसंग्रहालयांसोबतच व्हेनेझुएला आणि मेक्सिकोमधील रेस्क्यू सेंटर आणि रिहॅब सेंटर सोबत करार करत वंताराने जागतिक स्तरावर पाऊल ठेवलंय. आता International Union for Conservation of Nature आणि World Wildlife Fund for Nature अशा जागतिक संस्थांशी करार करण्यासाठी vantara सज्ज आहे. Reliance इंडस्ट्रीजचे चेअरमन असणाऱ्या anant ambani यांच्या पशुप्रेमातून हा प्रकल्प उभा राहिला आहे. यामागे स्वामी विवेकानंद यांच्या विचारातील जीवसेवा आणि आपली आई nita ambani यांची समाजसेवा या प्रेरणा असल्याचं anant ambani सांगतात. तसंच इथं पैसा महत्त्वाचा विषय नसून सेवा हाच vantara प्रकल्प उभारण्यामागचा उद्देश असल्याचं देखील ते सांगतात. काळासोबतच vantara प्रकल्प अधिक व्यापक आणि विस्तृत होत जाणार आहे. यामुळे vantara प्रकल्प आगामी काळात जागतिक पशुसंवर्धन क्षेत्रातील एक परिवर्तनकारी ताकद म्हणून पुढे येईल हे नक्की. भारतातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.